घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसह भारतीय जनता पार्टीला शिवसेनेने धक्का दिला आहे. एकीकडे भाजपचं सदस्य जोडो अभियान सुरू असताना कुडाळनंतर सावंतवाडीत भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. आमदार निलेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश झाला आहे. शिवसेनेचे संघटक संजू परब यांच्या उपस्थितीत कोलगाव मतदारसंघातील भाजपसह ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचाच भगवा ध्वज हाती घेतला आहे. हा फक्त ट्रेलर आहे. आमचे नेते आमदार निलेश राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले आहेत. ही लोकशाही असून कोणी कुठे राहावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तालुक्यात शिवसेनेत सर्वांना प्रवेश मिळणार आहे. जबरदस्ती कोणावर करणार नाही. जे स्वइच्छेने येतील त्या कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला शिवसेनेत प्रवेश दिला जाईल, असे मत संजू परब यांनी व्यक्त केले.
असा धक्का का म्हणणार नाही, ही लोकशाही आहे, ज्याची त्याची आवड आहे, कोणी कुठं राहावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यांनी निलेश राणे, दीपकभाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि यापुढे ते शिवसेनेमध्ये काम करतील आणि निश्चितपणे निलेश राणे आणि सन्मान दीपकभाई यांची ताकद निश्चितपणे वाढवतील. शिवसेनेत सगळ्यांना प्रवेश मिळेल, कोणावर जबरदस्ती करणार नाही, जबरदस्तीने कोणाला घेणार नाही. जे स्वेच्छेने येतील, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, त्यांना पक्षास प्रवेश दिला जाईल. या संदर्भात मी माझ्या वरिष्ठांशी बोलणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.